शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पंचवटी विभाग प्रमुख नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांना विविध मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये नागरी समस्या, वाहतूक तसेच गुन्हेगारी संदर्भात निवेदन देण्यात आले. या निवेदनाची गंभीरपणे दखल घेऊन कार्यवाही करावी अशीही या निवेदनातून विनंती करण्यात आली. नाशिकच्या पंचवटी भागातील तारवाला nagar ते अमृतधाम तसेच मासाहेब मीनाताई ठाकरे स्टेडियम ते तारवाला nagar यामध्ये तीन ते चार माध्यमिक व प्राथमिक शाळा सकाळी साडेसहा ते आठ तसेच दुपारी अकरा ते एक, त्याचप्रमाणे सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटे ते सहा पर्यंत प्रवेशद्वारावर वाहनांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तसेच काही फळविक्रेते चौफुलीवर महापालिकेच्या हद्दीत स्वतःचे व्यवसाय ठाण मांडून ट्रॅफिकला मोठी समस्या निर्माण करताय. यावर विभागीय आयुक्तांना दोन ते तीन वेळेस निवेदन देऊनही कुठलीही कार्यवाही न झाल्याची तक्रारही या निवेदनात करण्यात आली. शाळेतील मुख्य प्रवेशद्वाराजवळ पॉइंट पोलिसांची नेमणूक करावी, जड वाहनांना प्रवेश बंद करावा असं या निवेदनात नमूद करण्यात आले. यावेळी शिवसेना विभाग प्रमुख नितीन जाधव, शिवसेना सोशल मीडिया उपजिल्हा प्रमुख नितीन मोरे, उपमहानगर प्रमुख संजय थोरवे, उपमहानगर प्रमुख सुनील निरगुडे, सचिन आहिरे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख शोभाताई दिवे, उपमहानगर प्रमुख जयश्रीताई खेताडे, इंदुबाई गायकवाड, चंद्रकला कंक, शैला पिंपळे त्याचबरोबर शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शिवसेना विभाग प्रमुख नितीन जाधव यांनी आपली प्रतिक्रिया दिली. त्याचबरोबर सोशल मीडिया उपजिल्हा प्रमुख दिलीप मोरे यांनीही आपली प्रतिक्रिया दिली.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या यांना वंदन करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षा पक्षाकडनं आम्ही काम करतो. माझं नाव नितीन दिनकर जाधव, मी शिवसेना विभाग प्रमुख आहे. आम्ही ज्या पंचवटीमध्ये ज्या माध्यमिक व प्राथमिक ज्या शाळा आहे त्या शाळेंपाशी होणारी वाहतूक अडचण म्हणजे उदाहरणार्थ अपघात होऊ शकतात, तर अशी अशा घटना या पंचवटीमध्ये नेहमी झालेल्या आहेत, वारंवार झालेल्या आहेत. कुठे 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 जीवितहानी झालेली आहे, सेवाकुंजपाशी जीवितहानी झालेली आहे, त्यानंतर जेम्स इंग्लिश मिडियम स्कूलपाशी पण जी जीवितहानी होता होता वा वा राहिली आहे. आणि तिथेच काही फळ विक्रेते, भाजी विक्रेते हे मनपाच्या जागेवरती यांनी धंदे थांड धंदे मांडलेले आहे. हे धंदे त्वरित बंद व्हावे. या धंद्यांमुळे ट्रॅफिक इतकी अडचण वाढती की विद्यार्थी ज्या टायमाला येतात आणि जातात त्या टायमाला जड वाहतूक ही जोरदार असते. त्या जोरदार वाहतुकीमध्ये जीवितहानीची जीवितहानी होण्याची शक्यता आहे. आणि आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला काही पालकांनी आमच्याकडे म्हणजे विद्यार्थ्यांच्या पालकांनी आमच्याकडे तक्रारी केल्या की तुम्ही यावरती पोलीस आयुक्तांना निवेदन द्या, काहीतरी तिथे समस्या तुमच्या आमच्या कमी होतील, असे काहीतरी तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं काम करा. त्यामुळे आम्ही इथं आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलो.
हो निरगुडे साहेब, थांबा आता मला बोलू द्या.
या हो सचिन भाऊ बोला.
या हो. आज शिवसेनेचे विभाग प्रमुख नितीनजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली पंचवटीतील नागरिकांच्या विविध समस्यांच्या संदर्भामध्ये आज पोलीस आयुक्त साहेब चव्हाण सा उपायुक्त चव्हाण साहेबांना आम्ही एक निवेदन दिलं. त्या निवेदनाचा संदर्भ असा होता की जे तारवाला nagar ते अमृतधाम आणि मीनाताई ठाकरे ते तारवाला nagar हा जे हे जे रस्ते आहे, या रस्त्यांमध्ये येणाऱ्या ज्या शाळा आहे, मेरी विद्यालय असतील, विविध माध्यमिक विद्या विद्यालय आहे, त्या विद्यालयांच्या परिसरामध्ये त्या शाळा भरण्याचा काळ आणि शाळा सुटण्याचा कालखंड, त्या काळामध्ये प्रचंड वाहनं सुसाट वेगाने चालतात. तर त्या वाहनांवरती कुठंतरी प्रतिबंध करावा किंवा त्यांचे काहीतरी नियमन करावं, नियोजन करावं, या संदर्भामध्ये आम्ही त्यांना निवेदन दिलं. तसंच ना पंचवटीतील वाढती गुन्हेगारी, नशेडी, चेन स्नॅकर यांचाही फार उत्साह पंचवटीमध्ये वाढलेला आहे. त्या संदर्भातही कोणी पोलीस विभागाने कारवाई करावी अशा संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये चव्हाण साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की या संदर्भात आम्ही तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्या बाबतीत आम्ही तुमची दखल घेतलेली आहे आणि या दखलचं आम्ही पूर्णपणे नियोजन करणार आणि तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. नागरिकांना व्यवस्थित भविष्यामध्ये कसं त्यांचं जीवन जगता येईल त्या संदर्भात आम्ही त्यांना पूर्णपणे सहकार्य करू अशी त्यांनी भूमिका व्यक्त केली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवसेना पंचवटी विभागाच्या वतीने पोलीस आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आलं. पंचवटीमधील वाढती गुन्हेगारी, त्याचबरोबर तारवाला nagar ते अमृतधाम रस्ता, त्या तसेच मीनाताई ठाकरे रस्ता, या रस्त्यावरती अवजड वाहतुकीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने तिथे असलेल्या दोन तीन शाळेमधील विद्यार्थी यांचा अपघात घडण्याच्या शक्यता आहे. याआधी दोन तीन अपघात घडून तिथे एक दोन जण मृत्युमुखी पडलेले. अशा वेळेस येणाऱ्या काळामध्ये पुन्हा अशा परिस्थिती उद्भवू नये यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. माननीय चव्हाण साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये हा जो तुमचा प्रश्न आहे आम्ही निकाली काढू. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं तर खरं ब्रीद वाक्य आहे का ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण. त्याच अनुषंगाने अनेक तेथील रहिवाशांच्या तक्रारीनुसार आज आमचे शिवसेनेचे विभाग प्रमुख नितीन जाधव यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खरं तर आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि सकारात्मक असा प्रतिसाद.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.